तर पुन्हा एकदा सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. आज मला पार्सल मिळालेला आहे. आजचा वार कुठला आहे? आज अक्षय तृतीयेचा दिवस आहे. सकाळपासून वाट बघत होते याची. ही जी वस्तू आहे याच्यामध्ये जणांना माहीत आहे. मला एकदा कमेंट पण आलेली होती या संदर्भात, पण मला माहीतच नव्हतं काय आहे काय नाही. मी एवढं मनावर घेतलं नाही, म्हटलं काय विचारतात, मी माहिती नाही म्हणून त्या ताईला रिप्लाय दिला. माझी रेग्युलर ताई आहे ती. आणि त्याच्यानंतर मला ना कॉल आला. जसं तुम्हाला माहिती आहे माझे नंबर इकडून तिकडं बऱ्याच जागी जातात, तसा मला कॉल आला. ती जी ताई आहे, ज्या ताईने पाठवले ना, ती ताई माझे व्हिडिओ पण बघते सुरुवातीपासून आणि माझा नंबर त्यांना मिळाला. पंधरा दिवस पंधरा दिवसापूर्वी त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता की असा असा आहे ताई, मला पाठवायचा आहे. म्हटलं ठीक आहे पाठव. पत्ता दिला आणि देवाची वस्तू आहे त्यामुळे मग मी ताईला म्हटलं की बाबा जे काय असेल ते मी पे करणार, कारण देवाची कुठली वस्तू आपण तशी वापरायची नाही. असो, त्या ताईंकडे हे सगळं मिळतं. ज्यांना ज्यांना पाहिजे असेल जर त्यांनी सांगितलं तर मी त्यांचा नंबर वगैरे देईन. प्राईज अजून त्यांनी मला सांगितलेली नाही आहे, कारण का मी फोनपे करणार आहे त्यांना. मी अजून त्यांना फोनपेला मागते, अजून त्या मला देतातच. फोनपेच देईन आहेत, पण मी देणार, ज्यावेळेला देईन त्यावेळेला तुम्हाला नक्कीच प्राईज वगैरे सांगेन. पण आता त्यांनी कशा पद्धतीने पाठवले आणि खूप मनाला समाधान वाटतंय. का वाटतंय? जी गोष्ट मला माहीत नव्हती याच्यावर बरेच जणी सेवा करत आहेत, बऱ्याच जणांचं चालू आहे सेवा करण्याचं, आम्हाला काहीच माहीत नव्हतं, ते माझ्यापर्यंत पोचलेलं आहे. आणि स्पेशली माझ्यापर्यंत पोचलं म्हणजे काय बघू शकता, ताईंचाच फोन आहे त्या, मी बोलते एक मिनिट. तर असं मी दाखवते तुम्हाला. जसं मी म्हणलं मध्येच कॉल आलता, तिचाच कॉल आलता ताईचा त्या. वाव, हां थांब बोलाय बघते मी. तर ती सांगत होती सगळ्या गोष्टी जेव्हा ना त्यावेळेला काय काय करायचं काय काय नाही, कारण सगळं माझ्यासाठी नवीन आहे. पहिले बघूया. हे एक आहे पॅकेजिंग मात्र खूप बेस्ट आहे. मी आता याची जस्ट पूजा करणार आहे. उपाच्या वाटती ह्यात एक डिश एक आहे, बघू शकता, श्री महालक्ष्मी स्तोत्र हे आहे. तर याच्यामध्ये ना प्लेट आहे, याचं नाव धनलक्ष्मी कुंचन. मला एकदा कमेंट पण आलती आणि त्या ताईंना मी मला माहीत नाही म्हणून सांगितलेलं होतं. तर ही त्याची प्लेट आहे. आता याच्यासोबत काय काय आले आपण बघूया. बहुतेक याच्यामध्ये साहित्य असणार आहे बाकीचं. यायचं झालं तर ती येतेच. आता लक्ष्मी आईला कदाचित यायचं असेल आपल्याकडे म्हणून ताईच्या ह्याच्यातून आली, अन्यथा बघा आता ती खूप दिवस झालं हे देते बऱ्याच जणांना.
आणि आज अक्षय तृतीयेसाठी ना खूप तिनं म्हणजे आपल्यासाठी मेहनत घेऊन पाठवलेलं होतं. आणि इच्छा माझी पण तीच होते की आता यायला लागले तर आजच्याच दिवशी आलेलं खूप बरं होईल, कारण आज तसं तर बाकीची काही खरेदी केलेलीच नाहीये आम्ही, कपडे सोडली तर. तर धनलक्ष्मी कुंचन नाव ऐकलं असेल, म्हणजे मी आता त्या ताईंना विचारून घेतलं, त्यांनी सांगितलेलं आहे मला आता साधी सिंपल सेवा कर, बाकीची सेवा जी आहे ती मी सांगतो म्हणालेले आहेत नंतर. पण पॅकेजिंग किती केलं जातं. आणि हो, तिथून त्यांनी हे पूजा करून आपल्याकडे पाठवलेलं जास्त सिद्ध करून. ह्याच्यामध्ये बघू शकता हे तांदूळ आहेत, हे तांदळाची मला त्यांनी सांगितले खीर करायचे. ह्याच्यामध्ये ना साहित्य भरपूर आहे, हे बघा मी काढते. किती पॅकेजिंग हो, खूप जपून पाठवावं लागतंय ना पॅकेजिंग मात्र नाद खुळाय ताई. वाव, दिवाय दिवा. ते आणि बाळा बघूया काय काय. ही जरा उचल रे बाळा सगळं. आरू आधीच म्हणते कामापुरतं बाळा बाळा करते.
शंख, हा शंख आणायचा असतो म्हणे.
त्या मावशीच्या कृपेनं कवड्या पण आज आणायच्या असतात म्हण. कवड्या आणायच्या असतात, गोमती चक्र आणायचे असतात.
हे शंख असतो ना तो आणायचा असतो आज स्पेशली.
हा हम्म आज स्पेशली चालून आलाय आपल्याकडे.
हम्म मी वाचलेलं म्हणजे. आई लक्ष्मी कृपा.
हम्म
कानातले आहेत का त्या?
नाही ग, हे कमळ काहीतरी म्हणतात ग.
मला वाटलं कानातले. मस्त पूजा करून पाठवले की.
हो, पूजा सिद्ध केलं जातं तिच्यापाशी, ती सिद्ध करते स्वतः.
गजरा पाठवलाय.
ती मावशी गजरा म्हणजे तो देवीला तिथं सिद्ध करताना घातलेला असतो ग.
हम्म.
किती ते बघ, पाच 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 कवड्या, पाच गोमती चक्र. आणि काय आहेत हे, हे काय आहेत ह्या बहुतेक
बांगड्या असतील बारक्या.
I think हा बांगड्या, बहुतेक बांगड्या आहेत त्या.
बांगड्या पण असतात ना यायच्या.
हम्म किती बारीक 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 साहित्य बघ ना.
हम्म.
हे बघ, हे बहुतेक कमळ फुलं असणार आहेत.
मी कानातलं समजत होते.
<laughs> तुला तर काय ना बस. हे बहुतेक कमळ फुलं ग, बघ ना, चांदीचं आहे वाटतं, बहुतेक चांदी असते ग.
चांदी चांदी रिअल. हम्म.
हे बघ, ही पण वेगळी फुलं आहेत. पाच मध्ये पाच कसली फुलं आहेत काय माहित. सोबतच ही पण, ही कमळाची फुलं आहेत बहुतेक, बहुतेक.
सगळेच कमळाचे ते.
हा ही बघ, अं, काय म्हणतात ग याला, माझ्याकडे आहे की कमलगट्टा, हा कमलगट्टा आहे.
हम्म. कमळाची बी आहे ना.
हा आणि हे काय आहे, हे मणी आहेत.
ती मणी आहे छोटे. ते पांढरं पण खरं ते लाल आहेत बघ की.
हम्म हम्म किती बारीक बारीक साहित्य.
अजून एक मणी आहे बघ त्यात.
हे बघ,
नाही ते पण आहे बघ, तो एक आहे.
एक मोती आहे
हम्म.
आणि ही एक, ही कसलं म्हणे येतं काय माहित.
मला काय माहित नाही. <laughs> मग तांदूळ, धन.
हे बघ, हे काढून ठेवूया आपण इथं. हे एक आहे सोबत सांगते आता. हे बघ, ह्या दोघांचं बघ इकडं. देवा सर, शेरू शेरू सर, हे बाबा बाबा. <laughs> आणि हे हे एवढं साहित्य आहे. तर ताईनं याच्यासोबत काय काय आलं काय काय नाही हे डिटेल्समध्ये मी म्हणजे तुम्हाला सांगितलं. काही गोष्टी मला पण एवढ्या क्लिअर माहीत नाही आहेत, पण आता आलेलंच आहे, मी सेवा करतच राहणार आहे तेव्हा तुम्हाला कळेल. पण याचं महत्त्व जे आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते, जे मला माहीत आहे, त्यांच्याकडून माहिती मिळाली त्यानुसार सांगते मी. एक म्हणजे प्रत्येकांचे व्यवसाय बघा असतील नसतील मला माहीत आहे, पण ज्यांचे व्यवसाय आहेत चालत नाही आहेत किंवा कर्ज वगैरे आहे किंवा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत, जॉब नाही आहे, म्हणजे आपल्या आयुष्यातला आता एक प्रॉब्लेम नाही आहे बघा, माणसाच्या आयुष्यामध्ये असंख्य प्रॉब्लेम आहेत. त्यातलं कुठलाही प्रॉब्लेम असू दे, याच्यावरती जर सेवा केली तर असं म्हटलं जातं की त्यातून आपल्याला मार्ग मिळतात, प्रगती होते. आता ज्याचे त्याचे अनुभव, जसं मी तुम्हाला सांगत आले की वैभव लक्ष्मी व्रत जे आहे ते मी करते आणि त्याने माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडलेला आहे. जसं आता स्वामींची सेवा आपण करतो ज्याच्यामध्ये खूप पारायण वगैरे केली, तशाच पद्धतीने हे आहे. मी जेव्हा करेल डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती देईन.
अरे काय बोलायला काय नाही.
आता हे कसं चालू तुला? आ
आता जरा मुडदार झाली.
अरे त्याला भरपूर डोकाय सागर.
तीच म्हणाली, लहानपणी जर ट्रेनिंग दिली असते ना, विशेष हाड झाला असता तुझा.
ये बाबा मांडीवर बस आता.
खरं त्याला दीदी, भैया, मम्मी
ते आर्मीतलं. हा.
पप्पा.
कळतंय कळतंय.
मग
आता हे दीदीवर जायचं असले भांडी घासायला की नाही, दीदी संग जा म्हटलं की नाही, जाते तर.
हा हा तिला ती
कुठलं पण जनावर शिकते रे, फक्त त्याला ट्रेन.
ए झोपायचं नाही, कट करायला लागलोय.
ए ए इकडं बघ.
शंभर शिकवते, पण ती काही शिकणार.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Q, happy birthday to you.
Happy Dholi, birthday to you Dholi. नुसते क्रीम खाऊ नको, हे पण खा.
देव माझ्याकडे.
क्रीम झाली मी दिलेलं इकडे.
या पप्पा. मम्मा.
हां, कुठला कुठला दोन्ही पण टेस्ट करा.
ए, आपला तो आपण ब्रेड आणत नाही का?
धर का.
ए मी थांब पूजा करणार आहे म्हणून खाल्लेलं नाही.
पप्पा, पप्पा, ते आपण हे
पूजा पूजा करायची रे, ती एक नवीन हे आले कुंचम आलेलं आहे करायचे.
ठीक आहे.
आणत नाही का ब्रेड बघा.
इधर किती दे तू नुसती क्रीम लई खाल्ली का?
तू खा की रे.
आणि ह्याच्यातलं द्या ते मला फ्रेश आहे म्हणला. ह्याचं केक चांगला असतात तुमच्या
हां तिकडे ना खूप चांगलं आहे बेकरीवालेच त्या, ताजं ताजं असते.
हे ताजं बनवते.
ती पाकळी काढून टाका की गुलाबाची. अरे रे रे ई बाई ग,
ए पाकळी खात्यात लोक.
हे चांगलं आहे.
खा खा खा, मला नको, मी आधी पूजा करून मग खाणार आहे बाबा.
कर कर.
हां हात हिदार हे आणलंय बघ पुसायला, टिश्यू आणलाय. हे घे. झालं. तुला कशाला घेतला होता रे? ही बसलं की अरे याला चारा
हम्म, नको.
गोड म्हणजे थोडंसं बाईट द्या की,
एक बाईट दिसते त्याला, खालचं ते खालचं.
इधर आहे.
काहीतरी द्या तरी लेकराला.
क्रीम देऊ क्रीम देऊ नकोस.
क्रीम नको. हां थोडंसं, एकदम थोडं, एकदम थोडं.
हे रे.
त्याने केक खाल्लाय ना मधी, त्यामुळे त्याचा इंटरेस्ट गेलाय केकचा. नाही त्याला खाणार नाही, बास्केटमध्ये त्याच्या घालजा बाहेर नेऊन. आता लक्ष्मी कुबेर कुंचन जे आहे त्याची मी पूजा करणार आहे, कारण एवढ्या चांगल्या दिवशी आपल्यापर्यंत ते चालून सगळं आलेलं आहे. आणि मी तुम्हाला कायम एक सांगते आणि आज पण सांगेन की कुठली गोष्ट तुमच्याकडे अशीच येत नसते, त्याच्यामागं कारणं असतात. जसं मी म्हणलं माझं यूट्यूबमध्ये येणं आणि माझ्या आयुष्यात स्वामींचं येणं, कदाचित खूप सारे स्वामी सेवक जे आहेत ते घडणार होते. बऱ्याच जणांना स्वामींची इच्छा होती की त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची. आपण फक्त निमित्त असतो. मी कायम सांगितलेलं आहे की तुम्ही म्हणता ना की ताई तुझ्यामुळे, माझ्यामुळे कुठलीच गोष्ट नसते. जे काय असतं ते भगवंताची इच्छा असते, तेव्हा तुम्ही माझ्यापर्यंत पोचता आणि माझ्या थ्रू तुम्ही जी काय बघून सेवा करचाल, मग वैभवलक्ष्मी असू दे किंवा स्वामींचे असू दे. आणि आता हे जे आलेलं आहे माझ्याकडे लक्ष्मी कुबेर कुंचन, एक सांगते, हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही, अगदी स्वामी साक्षीला आहे त्या गोष्टीसाठी स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. पण माझ्याकडे काही गोष्ट आली तर तुम्ही विचारता कुठून घेतलं, काय घेतलं, काय, त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. आणि जरी कोणाला जर घ्यायचं असेल, कारण ज्या ताईंनी मला दिलेलं आहे त्या स्वतः सेवेकरी पण आहेत, त्यांच्या आयुष्यात खूप मोठा याचा योगायोगाचा अनुभव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय तर त्या देतात पण, घरपोच जे काय आहे ते देतात पण. त्यामुळे इथं स्क्रीनवरती ना मी त्यांचा नंबर देत आहे आणि याची सेवा काय असते काय नाही. आता तर एक सांगते, आई लक्ष्मी मातेच्या कृपेने, बाळूमामाच्या कृपेने आणि स्वामी समर्थाच्या कृपेने आयुष्यात सगळं काही मनाजोगं सगळं छान आहे. फक्त आता जी काय सेवा करेन ती एक सेवा म्हणून आणि एक मनापासून करेन, बाकी तर सगळं आपल्याला न मागता खूप सारं दिलेलंच आहे. आपण म्हणतो ना की करत राहायचं, फक्त देणारे ते असतात. त्यामुळे आता जे काय आपल्याकडे आलेलं आहे ना त्यातल्या काही गोष्टी चांदीच्या आहेत आणि एकदम क्लिअर प्युअर म्हणतात ना ते सगळं आहे. पण जेव्हा जेव्हा करेन तेव्हा तर नक्कीच तुम्हाला शेअर करेन.
पण जर कुणाला घ्यायचं असेल किंवा कुणाला जर सेवा करायची असेल, याच्याबद्दल डिटेल्समध्ये जाणून घ्यायचं असेल, तर माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे हे. जसं मी आधी पण म्हणलं, कमेंट आली पण मला तेव्हा काहीच कळलं नाही. मी म्हणते लक्ष्मी कुबेर कुंचन म्हणजे काय असतं काय नेमकं, असं मी पण म्हणत होते. पण जे म्हणतात ना की जेव्हा काही गोष्टी ज्या असतात एक विशिष्ट ह्याच्यासाठी आपली कुठेतरी एक निवड होते. प्रत्येक गोष्टीत बघा एक तुमची निवड ना अशीच होत नसते. आज ते माझ्यापर्यंत येणं, कदाचित माझ्या थ्रू बऱ्याच जणांपर्यंत ही सेवा जाईल न जाईल हे मला माहीत नाही, करतील न करतील. जसं वैभवलक्ष्मी मातेचं व्रत खूप साऱ्या जणींना माहीत नव्हतं, बऱ्याच जणींना माहीत होतं कर करत नव्हत्या, पण ते बघून बघून बऱ्याच जणी सेवेत आल्या, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल झाले, हे ते सांगतात म्हणून मला माहीत आहे. पुन्हा स्वामी समर्थांचं बऱ्याच जणींनी पारायण केले, गुरुवार केले, बऱ्याच जणी मार्गामध्ये आल्या. पण म्हणतात ना की ती निवड फक्त असते आमची, त्याच्या थ्रू असतं ते तुम्हाला त्यांना एक म्हणतात ना की इच्छा झालेली असते आणि मग तुम्ही ते सेवेमध्ये येणं कारण असतं फक्त आम्ही. तसंच कदाचित असावं हे पण जे धनलक्ष्मी कुबेर कुंचन आलेलं आहे. आता याच्याबद्दल डिटेल्समध्ये जेव्हा मी कधी करीन, काय सेवा आहे काय नाही त्या ताईंकडून विचारून. पण हे कितीला बसलेलं आहे तर मला दोन हजारापर्यंत मिळालेलं आहे. तुम्हाला हे सेम मिळू शकतं, कॉल करा त्या ताईंना. साडे अकरा वाजलेले आहेत सगळं होईपर्यंत. आज खूप डिले झालं, पण अखंड दिवसभर सगळे कामं जी होती ती व्यवस्थित आणि पटपट झाली. फक्त मला डेरा आणायचा होता, तेवढा डेरा मात्र राहिला. मुळात आज आणायसाठी डेरा मागं ठेवलेला होता, फ्रीजमधलं पाणी पित होतो आणि डेराच राहिला. ओके ठीक आहे, काही हरकत नाही आहे. जे यायचं आहे ते येतं, जे नाही यायचं ते असं राहतं. असो, मी व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.